नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. आज मुंबईमध्ये मनसेचा आणि महाविकास आघाडीचा विशाल असा मोर्चा निवडणूक आयोग आणि त्याचबरोबर मतदार याद्यांमध्ये जो घोळ झालेला आहे त्या विरोधात काढण्यात आलेला होता आणि याच मनसेच्या आणि महाविकास आघाडीच्या मोर्चाला भारतीय जनता पक्षानं मूक मोर्चाच्या माध्यमातून उत्तर दिलं. त्याच अनुषंगानं आजचा आपला लाईव्हचा विषय आहे विरोधकांच्या सत्याचा मोर्चाला सत्ताधाऱ्यांकडून मूक मोर्चानं प्रत्युत्तर, नेमकं कोण कुणावर भारी. आणि या चर्चेमध्ये माझ्यासोबत आहे माझा सहकारी संकेत देशपांडे. संकेत, सातत्याने आपण बघतो की निवडणूक आयोगाचा जो मतदार याद्यांमध्ये घोळ झालेला आहे त्या संदर्भामध्ये महाविकास आघाडीकडून, महाविकास आघाडीमधले पक्ष असतील, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष असेल, मनसे असेल, शिवसेना असेल, काँग्रेस पक्ष असेल, या सर्व पक्षाकडून वारंवार निवडणूक आयोगाला या बाबतीमध्ये सांगण्यात आलेलं होतं की मतदार याद्यांमध्ये घोळ झालेला आहे. आज जनतेचं लक्ष वेधण्यासाठी, निवडणूक आयोगाचं लक्ष वेधण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं आणि मनसेच्या वतीनं विशाल असा मोर्चा काढण्यात आलेला होता. नेमकं आजच्या मोर्चाचं वैशिष्ट्य काय होतं?
राजरत्न, जर आपण पाहिलं तर विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर विरोधी पक्ष जे आहेत ते प्रामुख्याने एक मुद्दा मांडताना पाहायला मिळत आहे, तो वोट चोरीचा मुद्दा आहे किंवा दुबार मतदारांचा मुद्दा जो आहे तो असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. कारण केंद्र पातळीवर जर आपण पाहिलं, देशाच्या पातळीवर जर पाहिलं तर विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी पहिल्यांदा हा मुद्दा उपस्थित केला होता. मग त्यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून, पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनच्या माध्यमातून वोट चोरीचा मुद्दा जो आहे तो प्रकर्षाने मांडला. MAHARASHTRA मध्ये सुद्धा जर आपण पाहिलं तर सगळ्यात पहिल्यांदा वंचित बहुजन आघाडीने हा मुद्दा जो आहे तो उपस्थित केला होता. सायंकाळी 5 वाजल्यानंतर 76 लाख मतदार वाढले कसे आणि मतदान वाढलं कसं या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडीचे ॲडव्होकेट चेतन अहिरे यांच्या माध्यमातून उच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल करण्यात आली आणि ॲडव्होकेट प्रकाशदादा बाळासाहेब आंबेडकरांनी ती बाजू देखील त्यावेळी मांडल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मात्र ती याचिका जी आहे ती उच्च न्यायालयाने त्यावेळी फेटाळल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं. आणि त्यानंतर सगळे पक्ष जे आहेत, विरोधी पक्ष प्रामुख्याने, ते या सगळ्यामध्ये वोट चोरीचा मुद्दा घेऊन समोर आल्याचं पाहायला मिळालं. वोट चोरीच्या मुद्द्याला सप्लिमेंटरी म्हणून एक मुद्दा असा जोडण्यात आला की मतदार याद्यांमधला घोळ आणि दुबार मतदारांची संख्या या मुद्द्यांच्या अनुषंगाने प्रामुख्याने विरोधी पक्षाचं शिष्टमंडळ जे आहे, म्हणजे महाविकास आघाडीतले नेते तर होतेच, सोबत राज ठाकरे होते किंवा शेतकरी कामगार पक्षाचे नेते होते, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते होते, Republican Party of India Kharat गटाचे सचिन खरात होते. असे सगळे प्रमुख नेते जे आहेत ते निवडणूक आयोगाच्या प्रतिनिधींना जाऊन सुद्धा भेटलेले होते आणि या संदर्भात त्यांनी चर्चा देखील केली होती. या चर्चेनंतर आतापर्यंत 2 पत्रकार परिषदा सुद्धा विरोधी पक्षांच्या संयुक्तरित्या झाल्या होत्या. एक YB Chavan सेंटरला झाली होती आणि एक शिवालयला, जे शिवसेनेचं मुंबईतलं मुख्यालय आहे त्या मुख्यालयामध्ये झाली होती.
आणि या मोर्चाची घोषणा पुढे संजय राऊतांनी एक पत्रकार परिषद घेऊन केली, मात्र आजारपणामुळे स्वतः संजय राऊतच या मोर्चामध्ये सहभागी होऊ शकले नाहीत. आजचा विशाल मोर्चा जो आहे तो फॅशन स्ट्रीट पासून निघाला आणि पुणे मुंबई महानगरपालिका मुख्यालयापर्यंत साधारणतः हा मोर्चा जो आहे तो पोहोचल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं. एकंदरीतच वोट चोरी, मतदार याद्यातले घोळ आणि हा सगळा मुद्दा प्रामुख्याने विरोधी पक्षांच्या अजेंड्यावर राहिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्याच वेळी तिकडे गिरगाव चौपाटीला भारतीय जनता पक्षाकडनं मूक मोर्चा जो आहे तो काढण्यात आला. तोंडाला हाताला काळी पट्टी बांधून भाजपचे पदाधिकारी अगदी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांपासून महिला प्रदेशाध्यक्ष आमदार चित्रा वाघ या वाघांपर्यंत आणि मग नवनाथ बन पासून ते अगदी अमित साटमांपर्यंत, अमित साटमपासून अगदी सगळे प्रमुख नेते जे आहेत ते या मोर्चामध्ये आपल्याला थांबल्याचं पाहायला मिळालं. जर EVM खराब होत्या तर मग लोकसभेच्या निकालाचं काय करायचं असा प्रामुख्याने मुद्दा जो आहे तो भाजपने मांडल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आणि मग त्याच्यावर पुन्हा महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांनी काउंटर केलं की आमचा प्रश्न हा निवडणूक आयोगाला आहे, भाजप नेमकं का त्याच्यावर आवाज उठवतोय, भाजप काय निवडणूक आयोगाची म्हणजे निवडणूक आयोग काय भाजपसाठी काम करतो का? भास्कर जाधव तर आपल्याच एका मुलाखतीमध्ये म्हटले, टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून मुंबईचे आपले प्रतिनिधी जे आहेत त्यांनी घेतलेल्या मुलाखतीमध्ये स्वतः भास्कर जाधव असं म्हणले की निवडणूक आयोग ही भाजपाची ब्रँच आता बनलाय, भाजपसाठी तो काम करतोय. खरं तर हा गंभीर आरोप होता आणि त्यानंतर म्हणजे भाजपच्या मोर्चामुळे विरोधकांच्या हातामध्ये सुद्धा आयतं कोळीत मिळाल्याचं पाहायला मिळालं. मात्र दोन्ही मोर्चे तुल्यबळ निघाल्याचं झाल्याचंच आपल्याला आजच्या दिवसभरात पाहायला मिळालं.
संकेत, एक गोष्ट जर पाहिली तर महाविकास आघाडीचा जो मोर्चा होता, मनसेचा जो मोर्चा होता, सत्याचा मोर्चा, त्यामध्ये प्रामुख्याने जर पाहिले तर राज ठाकरे यांची भाषणं झालेली होती, उद्धव ठाकरे यांचं भाषण झालं, शरद पवार या ठिकाणी बोलल्याचं पाहायला मिळालं. तर उद्धव ठाकरेंनी आणि राज ठाकरेंनी थेटपणे निवडणूक आयोगावर हल्ला चढवलेला होता आणि त्याचबरोबर मराठी माणसाची ताकद आणि खरे आलेले मतदार आहेत असं त्यांनी सांगितलेलं होतं.
निश्चित राजरत्न, जर आपण पाहिलं तर हा जो रोष दिसतोय हा रोष मुळामध्ये मतदार याद्या आणि यंत्रणांवरचा असल्याचं आहे आणि त्यामुळे हे सगळे मतदार लोक जे आहेत ते आलाय असं प्रामुख्याने विरोधी पक्षांकडनं म्हणण्याचं पाहायला मिळालं. या मोर्चातलं आणखीन एक वैशिष्ट्य जर आपण राजरत्न पाहिलं तर राज ठाकरे यांनी थेट पेपरच दुबार मतदारांचे तिथे दाखवलेले होते आणि मग <coughs> त्यांनी काही मतदारसंघांची आकडेवारी सुद्धा वाचून दाखवली की पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये 1 लाखाच्या आसपास दुबार मतदार आहेत, मावळ मतदारसंघामध्ये इतके मतदार आहेत, शिरूर मतदारसंघामध्ये इतके दुबार मतदार आहेत. त्यामुळं आणि प्रत्येकच पक्ष, स्वतः शरद पवारांनी या मोर्चामध्ये राजरत्न आपापसातले मतभेद विसरून आता आपल्याला एकत्र यायला हवं असं आवाहन सगळ्या विरोधी पक्षांना केल्याचं पाहायला मिळालं. मात्र राजरत्न, या मोर्चामधली आणखीन एक हायलाइट करणारी गोष्ट अशी आहे की सगळे पक्ष ताकदीने विरोधी पक्षांचे उतरले, मात्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे मात्र या सगळ्या मोर्चांपासून, या ऍक्टिव्हिटीजपासून लांब राहतायत की जाणीवपूर्वक स्वतःला लांब करतायत असा प्रश्न पडतोय. कारण निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांच्या बैठकीच्या शिष्टमंडळामध्ये हर्षवर्धन सपकाळ नव्हते, त्याच वेळी ते दिल्लीला गेले. नंतर पत्रकार परिषदा संयुक्तरित्या झाल्या, त्या पत्रकार परिषदेला हर्षवर्धन सपकाळ नव्हते. आज मोर्चा मुंबईत, हर्षवर्धन सपकाळ बुलढाण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाले. आणि माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले तर प्रदेशाध्यक्ष पद गेल्यापासून कुठे आहेत असाच प्रश्न खरं तर पडताना पाहायला मिळतो, कारण ते कुठल्या ऍक्टिव्हिटीजमध्ये नाही आहेत.
नक्कीच.
काँग्रेसकडनं बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार प्रामुख्याने या मोर्चामध्ये होते. मग मनसेच्या समावेशामुळं हर्षवर्धन सपकाळ स्वतःला बाजूला ठेवतायत का, की आता इथे जर आपण एकत्र आलो आणि प्रदेशाध्यक्ष म्हणून हर्षवर्धन सपकाळ तिथं असतील तर मग पुढची जी काही राष्ट्रीय गणितं आहेत त्याच्यामध्ये कुठेतरी फटका बसू शकतो, यामुळे ते स्वतःला बाजूला ठेवतायत का असा खरं तर प्रश्न आहे. मात्र काँग्रेसचे नेते त्याच्यावर स्पष्टीकरण जे आहेत ते देतील. त्यामुळं आणि इकडे भाजपचा मोर्चा जर आपण पाहिला तर भाजप असा कुठल्याही मोर्चे किंवा या ज्यावेळी ऍक्टिव्हिटीज घेतं त्यावेळी भाजप गल्ली ते दिल्ली सगळी यंत्रणा तिथे उभी करताना आपल्याला राजरत्न पाहायला मिळतं, स्कोअर मॅनेजमेंट करताना आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे अगदी आज सकाळी नवनाथ बन यांनी 52 सेकंदाचा बाईट देत जाहीर करून टाकलं की बा हा जो मोर्चा आहे महाविकास आघाडीचा तो नौटंकी असणारा मोर्चा आहे ना, आम्ही गिरगाव चौपाटीला आंदोलन करतोय. दुपारी 12 वाजता तर गिरगाव चौपाटीवर सगळे भाजपचे पदाधिकारी पोहोचल्याचं सुद्धा पाहायला मिळालं होतं. मात्र आणि दोघांवर एकमेकांवर आरोप प्रत्यारोप जे आहेत ते झाल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळं मोर्चांच्या आडून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न जो आहे तो महाविकास आघाडीसह MAHARASHTRA नवनिर्माण सेना आणि इकडे आम्हीच कसे मोठे भाऊ महायुतीमध्ये आहोत हे दाखवण्यासाठी भाजपाने केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं.
संकेत, जसं तू सांगितलंस की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आम्ही कसे भारी आहोत असं दोन्ही पक्ष अर्थात दोन्ही आघाड्यांकडून सांगितलं जाते असं तू जसं सांगितलेलं आहे. परंतु आज जर पाहिलं तर राज ठाकरे यांनी एक महत्वाचा मुद्दा उपस्थित केलेला होता आणि तो म्हणजे जसं सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की 31 जानेवारीच्या आतमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या, परंतु राज ठाकरेंनी वेगळी भूमिका मांडलेली आहे. जोपर्यंत मतदार याद्यांमधला घोळ दूर होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका. 5 वर्ष तुम्ही थांबलात, आणखी जर 1 वर्ष थांबावं लागले तर थांबा, परंतु अशा पद्धतीने निवडणुका घेऊ नका.
निश्चित राजरत्न, राज ठाकरेंसह सगळ्या पक्षांची, विरोधी पक्षांची प्रामुख्याने हीच मागणी राहिल्याचं पाहायला मिळालं. बाळासाहेब थोरातांनी तर उदाहरण असं दिलं की संगमनेर ग्रामीण मतदारसंघामध्ये 9,500 दुबार मतदार आहेत आणि तीच जी काही यादी होती जी लोकसभा निवडणुकीला वापरण्यात आली होती तीच यादी आता विधानसभा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना वापरण्यात येणार आहे. त्यामुळे याच्यावर प्रामुख्याने आमचा आक्षेप आहे. आधी याद्यांमध्ये सुधारणा करा आणि मग निवडणुका घ्या. राज ठाकरे तर ही भूमिका मांडतायत की 5 वर्ष निवडणुका पुढे गेल्याने काही फरक पडला नाही, मग 1 वर्षाने पुढे गेल्याने काय फरक पडणार आहे? म्हणजे केवळ सुप्रीम कोर्टाने सांगितलं की 31 जानेवारी 2026 पर्यंत निवडणुका घ्या, निकाल लावा, म्हणून तुम्ही त्याच दोबार मतदार याद्यांवर निवडणुका घ्याल का? राज ठाकरेंनी तसा प्रश्न उपस्थित केला. दुबार मतदारांचे पुरावे राज ठाकरे यांनी दाखवल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्यामुळे राजरत्न अर्थात सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलाय, त्यामुळे निवडणुका पुढे जातील असं तर ही तर शक्यता नाही. मात्र मतदार याद्यांच्या अनुषंगाने आता प्रारूप मतदार यादी आहे, त्यानंतर अंतिम मतदार यादी ज्यावेळी जाहीर होईल त्यावेळी मतदार याद्यांमधल्या त्रुटी या निश्चितपणे दूर झाल्या पाहिजेत आणि निष्पक्षपाती आणि निर्भय पद्धतीने निवडणुका झाल्या पाहिजेत. त्या दृष्टिकोनात सुद्धा निवडणूक आयोगाने पावलं उचलण्याची जी आहे ती गरज असल्याचं पाहायला मिळतंय.
नक्कीच संकेत, आज मुंबईमध्ये महाविकास आघाडी आणि मनसेचा जो विशाल असा मोर्चा अर्थात सत्याचा मोर्चा निघालेला होता निवडणूक आयोगाच्या विरोधात आणि त्याचबरोबर मतदार याद्यांमध्ये असणाऱ्या घोळाच्या विरोधात, त्याच मोर्चाला भारतीय जनता पक्षानं मूक मोर्चाच्या माध्यमातून जे आहे ते प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न केला. जसं संकेतने सांगितलं की दोन्ही मोर्चे एकमेकांना अगदी समप्रमाणामध्ये होते, एकमेकांना तुल्यबळ असे मोर्चे या ठिकाणी जे आहे ते पाहायला मिळालेले असं संकेतने सांगितलं आहे. परंतु या बाबतीमध्ये आता हे जे मोर्चे निघालेले आहेत, सत्याचा मोर्चा जो निघालेला आहे, या बाबतीमध्ये निवडणूक आयोग अर्थात काय भूमिका घेतं, मतदार याद्यांमध्ये असलेला घोळ दूर करतं का, दुबार जे मतदार आहेत त्यांची नावं काढून बाजूला करतं का, हे पाहणं सुद्धा महत्वाचं असणार आहे. आणि प्रत्येक घटनेचे अपडेट आम्ही टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. यासाठीच पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.